तुझं? हां, कुठले?
कविता घोसपुरी.
हॉस्पिटल. काय झालं?
काय सर, सरपंच ते ते आले ते JCB ते घेऊन आणि त्याला मी बोलायला गेले की इथं उकरू नका, आमचे घर नको पाडू, तर त्यांना माझे केस ते धरून मला आपटलं, माझ्या डोक्यावर हाणलं आणि पोटावर 2-3 लाता हाणल्या सर.
हं, हं. कधी झालं ही घटना?
1 वाजता झाले सर.
आज 1 वाजता का?
हा, आज 1 वाजता झाले.
बरं, पोलीस स्टेशनला गेलते का?
मग पोलीस स्टेशनला घेतले, त्यांनी आमची तक्रार घेतली नाही सर.
काय म्हणले?
ते म्हणले आधी दवाखान्यात जा, ॲडमिट होऊन मग तुमचं केस भानगड आम्ही पुढचं पाहू.
बरं.
सर, मला मारित असताना माझे मालक आले, ते म्हणे का मग लेडीजवर हाणून राहील, माझी बायको 2 दिवस आहे. तर ते त्यांना झटायला लागले गचुंडी धरून, तर ते झटायला लागल्यावर मग तिनं राग मारलं, तर त्यांच्या दोघांचे गचाटी गचाटी झाले आणि माझ्या पोटवर असे 2-3 लाता आणि डोक्यावर बी आणलं आणि सर नख ते घातलं, तिनं बोचकलं आणि मला शिव्या देत होते, म्हणजे तुमची आईची गाड पाण्याचे तुम्ही निघा असे होते सर तिथून, राहू
हं. फक्त शिव्या दिले हे सांगा, बाकीचं नका बोलू.
राहू नका म्हणे, तुमचे घरदार इथं राहून द्यायचं नाही, काय नाही, तुम्हाला काढून द्यायचंय म्हणे.
बस एवढंच बोलले का?
एवढेच बोलले सर ते.
बरं, ठीक. कोण कोण होते व्यक्ती?
ते दोघे जण, 2-3 जण होते, विठ्ठल सरपंच आणि आणखी ते एक त्यांचं नाव आणखी माझ्या ध्यानात नाही, पण ते दोघं तिघ जण होते सर.
बरं, ठीक आहे. काय?
जेसीबी ते JCB वाले बी आले, ते बी मला असे झटायला लागले गचंडी, तिने कपडे फाडले माझे, नखती घातले आणि पोटावर असे केस धरून मला खाली असं आपटलं त्यांना आणि माझ्या पोटावर लाथ हाणली.
बरं
तेव्हा माझे मालक आले आणि मग ते ते बाहेर बसलेले होते, तिकडं बाजूला दुकानाकडे गेलेले होते गावात.
बरं, ठीक आहे. मालक कुठं होते तेव्हा? बरं, ठीक आहे.
पोरग गेला पळत जाऊन म्हणे मम्मीला हाणू राहिले, मग ते तेव्हा धावत पळत आले, हाणू राहिले करून. पण ते म्हणे माझ्या मिसेसला का हाणू राहिले, तर त्यांची गचंडी धरली, म्हणे तुम्ही इथून निघा म्हणे, आम्हाला शिवेगाळी केली त्यांना.
बरं बरं,
आणि मग काय असंच झालं सर.
ठीक आहे, चालतंय, ओके.
दीक्षा आलं घुसपुरीतला, ते म्हणे का तुम्ही काय केस भानगडी करू नका, आमच्या माणसावर काय केस भानगडी करू नका, नाही तर तुम्हाला आम्हाला असे दम देऊन गेले, नाही तर तुम्हाला असं राहून देणार नाही, हानते परत तुम्हाला असं हे करते, लय काय बोलून गेले, दम देऊन गेले, तर आमच्या माणसावर काही केस भानगडी करू नका, असं तुम्ही मिटून घ्या, असं काय तर म्हणत होते ते सर. आम्हाला दम देत होते, खवळत होते, शिव्या देऊन गेलेत आता ते.
बरं.
मग आता सर काय करावं मलाच काय कळेना. आणि माझं आता ना माझी एवढी भरपाई द्यावं सर, त्यांना माझं पोटात ते दुखू राहिले ते.
हं. ठीक आहे.
आणि आमच्यावर का त्यांच्यावर कारवाई करावं सर.
हं.
एवढी संदेश कारले ती अध्यक्ष आलं तर ते आम्हाला दम देऊन गेलाय, म्हणे आमच्या माणसांवर केशी भानगडी करू नका, काय नका ना, अशा शिव्या देऊन घ्या, आम्हाला दम देऊन गेलाय सर.
बरं.
मग आता सर आम्ही काय करावं, आम्हाला काय कळणार, आम्ही गरीब आहे, आम्हाला राहू दे ना काय व्हायना. त्याच्यामुळं ना त्यांना मला हानमारा केलेले आहे आणि केशी भानगडी घेतली नाही आमचे काय नाही आणि मला पोटात ते बी दुखू राहिलेले आहे. आणि आता काय नाही सर, आता काय बोलू, मला बोलता यायला चक्कर येऊ राहिली लय.
बरं.
लय चक्कर येऊ राहिली सर. डोक्यावर हानमार केलाय, ते कपडे फाडले मरणाचं, त्यांना हानमार केलाय. आमच्या पारध्याच्या जातीवरून शिव्या दिल्या त्यांना. आणि आता तुम्ही म्हणे का आमच्यावर केस भानगडी करू नको आणि असं नको, तर काय काय नाही सर.